नमस्कार, DSD मराठीमध्ये Dada Kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत तुमचं आमचं जमलं या 1976 साली प्रदर्शित झालेल्या विनोदी आणि भावनिक मराठी चित्रपटाची. या चित्रपटात कमाल केली आहे ती कुत्रा आणि माकड या दोन प्राण्यांनी. यातील वाघ्या नावाचा कुत्रा हा मुळात कुत्री होती, म्हणजेच लेडीज असूनही तिनं जेंट्सचं काम केलं होतं. ही कुत्री बेंगलोरवरून आणली होती आणि तिला ट्रेनिंग दिलं होतं. तर यातील माकड हे मद्रासी होते. तर अशा प्रकारच्या प्राण्यांना घेऊन दादांनी सदिच्छा चित्रच्या बॅनरखाली सुंदर चित्रपट बनवला होता. तुमचं आमचं जमलं याचे निर्माते दिग्दर्शक होते Dada Kondke. कथा दत्ता केशव यांची होती. पटकथा आणि संवाद Dada Kondke आणि राजेश मुजुमदार यांनी लिहिले होते. संगीत होते लक्ष्मण राम लक्ष्मण यांचे. या चित्रपटातील सगळीच गाणी अतिशय लोकप्रिय झाली होती. यातील अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान हे गीत आजही मंदिरात लावले जाते, गायले जाते. या गीताबद्दल V. Shantaram यांनी Dada Kondke यांचं कौतुक केलं होतं. या गीताबरोबरच आल्या आल्या जाऊ नका किंवा माझं माझं म्हणीत होते मलाच त्यांनी सोडलं किंवा झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा वाट पाहते मी ग येणार माझं साजण माझा किंवा चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामंदी मोत्याचा घास तुला भरविते किंवा थांब ग पोरी जाऊ नको तरी दूर रस्ता तुझा धरला या गाण्यांना महेंद्र कपूर, उषा मंगेशकर यांनी गायलं होतं. या चित्रपटात Dada Kondke, अंजना, अशोक सराफ, वसंत शिंदे, जॉनी कुत्रा, रामू माकड आणि इतर स्टार कास्ट होती. या चित्रपटाची कथा ही दोन भावांची आहे. एक भोळा, दुसरा कपटी. एक भाऊ चोरी करून खून करून आपल्या भोळ्या भावाला अडकवण्याचा प्रयत्न करतो. चांगले आणि वाईट यांच्यात संघर्ष सुरू होतो आणि शेवट गोड होतो. या चित्रपटात माकड आणि कुत्रा यांचा अत्यंत खुबीने वापर करण्यात आला आहे. हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर. धन्यवाद.